नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पहा, मी तुमच्यासाठी काही सुंदर पॅटर्न आणलाय जो मी वेअर केलाय. अगदी मिरीपासून पाहून घ्या, किती सुंदर अशी साडी आणली आहे तुमच्या भेटीला. थोडं ऑपरेट कर मॅडम. तर पहा, काही सुंदर अशी साडी आणली. साडी अगदी टिश्यू टाईप दिसते तुम्हाला पाहताना, पण साडी टिश्यू टाईप नाहीये. साडीचं फॅब्रिक जे जाणार आहे ऑर्गेन्झामध्ये जाणार आहे. तुम्ही डेली यूज किंवा होम वॉश करू शकता. सुंदर अशी साडी आहे, पाहून घ्या. आणि जी डिझाईन आपल्या कडे एक वर्षापूर्वी भरपूर चालली, अगदी वाईन कलर तर त्याचा फॉर्ममध्ये चालला किंवा ट्रेंडिंगमध्ये चालला. त्याच्यानंतर जी साडी आपण आणली ही ऑर्गेन्झामध्ये आणली. खूप सुंदर असं फॅब्रिक असणार आहे. साडीची विविंग पहा खूप सुंदर अशी आहे आणि साडी दिसतानाच अगदी पार्टीवेअर पण आहे. तर आपण हिच्यामधले कलर पाहून घ्यायचेत. सुंदर असे कलर पाहून घ्या. पहिला कलर जो जाणार आहे मस्त असा बॉटल ग्रीन कलर आहे. व्यवस्थित साडी पाहून घ्या आणि साडी हवी असेल तर तुम्हाला ऑनलाईन पण भेटणार आहे. साडीवरती जे विविंग आलेलं आहे त्याच्यामध्ये टिकली वर्क आलेलं आहे. साडी अगदी सुंदर दिसणार आहे आणि ऑनलाईन शॉपिंग करणं केली तरी फ्री शिपिंग असणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे ओनली अकराशे रुपये. सुंदर अशी साडी, पार्टीवेअर साडी. तो कलर ह्या साडीमधले अवेलेबल कलर पाहून घ्यायचेत आपल्याला या डिझाईन मध्ये. हा पहा मस्त असा कॉफी कलर, एक पॅटर्न तुमच्यासाठी खोलणार आहे. तर पहिल्यांदा व्हिडिओची सुरुवात होताना अगोदर मी एक सांगते की तुम्ही चॅनल आपल्या नवीन असताल किंवा तुम्हाला व्हिडिओ वारंवार पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे आणि साडी जर आवडली असेल तर एक लाईक आणि एक कमेंट तर नक्कीच करायची आहे. तर पहा सुंदर असा कॉफी कलर, जो कलर आपला फक्त फोटो पाहूनच सेल झालाय. तर आपल्याला हा पॅटर्न ओपन करून पाहायचा आहे. ताईंचं म्हणणं होतं की साडी उंचीला जास्त आहे का ताई, आम्हाला एकदा दाखवा. तर पहा ही साडी आपली ऑनलाईन गेलेली आहे, खरेदी झालेली आहे. साडी पहा किती सुंदर काम आलेलं आहे साडीवरती आणि ह्या विविंग वरती तुम्ही पाहताय चांगलं टिकलीवर आले, मस्त असं टिकलीवर आलेलं आहे ताई. साडीचं फॅब्रिक पहा काय सुंदर दिसतंय. थोडस जवळून दाखवा मॅम पुढे. साडीवर तर छान असं विविंग येऊन पण पहा काय सुंदर टिकलीवर आलेलं आहे. ते असं दिसत नाही आपल्याला जास्त, पण पहा काम खूप सुंदर आहे साडीवरती. आणि साडीची प्राइस जाणार आहे फक्त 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 अकराशे रुपये. पूर्ण साडी पाहून घ्या किती सुंदर अशी साडी आहे. साडीच्या डिझाईन आपल्या व्हॉट्सअपला पडूस्तोवर साड्या पटापट सेल होतात. ताईंना पाहायचं होतं साडीची उंची किती असणार आहे. ताई पहा साडीची उंची भरपूर आहे.
आणि हा जाणार आहे साडीचा ब्लाऊज पीस. सुंदर असा ब्लाऊज पीस पण आलेला आहे. फॅब्रिक अगदी छान आहे. ब्लाऊज पीसाचं पण कापड छान घट्ट आले, पाहून घ्या पुन्हा एकदा, फिसकणार नाहीये. आणि साडीची प्राइस फक्त जाते अकराशे रुपये. किती सुंदर साडी आहे. ही साडी आपली सेल झालेली आहे ताई. तर अवेलेबल कलर पाहून घ्या. बॉटल ग्रीन कलर, मस्त असा बॉटल ग्रीन कलर आहे. दुसरा जो कलर जाणार आहे पेट्रोल ब्ल्यू कलर, मस्त असा petrol blue colour. Available colour पाहून घ्या. हा जो कलर आहे मेहंदी कलर, अगदी सुंदर कलर आहे मेहंदी कलर, अवेलेबल कलर. तर दुसरी डिझाईन आपण आणलेली आहे, पाहून घ्या. मस्त असा मेहंदी कलर, डिझाईन आगळी वेगळी आहे, पान डिझाईन आहे. साडीवरती पान डिझाईनचं विविंग आलेलं आहे. मस्त असं टिकली वर्क आलेलं आहे. प्रत्येक तुम्ही बोलताल की ताई तुम्ही टिकली वर्क बोलताय, ताई जवळून दाखवा बरं, हे तू वरून दाखवा वरून. हां, साडीवरती पहा टिकली वर्कचं विविंग आलेलं आहे छान असं. तर पहिला कलर जो आहे मेहंदी कलर, अवेलेबल कलर पाहून घ्या. दुसरा जो असणार आहे राणी कलर, मस्त असा राणी कलर. हा पहा छान असा पेट्रोल ब्ल्यू कलर. प्रत्येक साडीमध्ये जे डिझाईन तयार होतात, जेव्हा डार्क कलर तयार होतात तेव्हा सहा कलरच तयार होतात, जे मी दाखवले तेच कलर असणार आहेत. तर हा पहा छान असा वांगी कलर, वांगी पण बोलता येईल किंवा वाईन पण कलर बोलता येईल. अवेलेबल कलर आहेत. आणि साडी पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला ऑनलाईन जर हवी असेल तर नक्कीच भेटेल. तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि साडी घरपोच मिळवायची आहे. तर हा पहा छान असा कॉफी कलर, सगळे कलर डार्कच असणार आहेत. आणि पार्टीवेअर आहे, रक्षाबंधन येतं आणि पंचमी पण येते, त्याच्या निमित्त छान अशी पार्टीवेअर साडी. पहा किती सुंदर साडी आहे. आणि जी मी वेअर केले साडी, ही साडी पण आपली सेल झाली. ताई फक्त स्टेटस पाहून साड्या पटकन सेल होतात. तर तुम्हाला पण साडी हवी असेल तर तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. तर पहा किती सुंदर अशी साडी दिसते. पल्लू घेतल्यानंतर साडी पण पहा काय सुंदर दिसणार आहे, अगदी छान आहे, पार्टीवेअर साडी आहे. आणि ही साडी जी दिसते तुमच्या बर्थडे, लग्न प लग्नाच्या पण कार्यक्रमाला जाऊ शकते साडी. खूप सुंदर आहे, साडीला वेट नाही आहे, अगदी टिश्यू टाईप साडी आहे. तर साड्या तुम्हाला हव्या असतील ऑनलाईन मागू शकता किंवा आपल्या जान्हवी साडी सेंटरला व्हिजिट करायला यायचंय त्याच्या अगोदर एक काम करा, एक लाईक द्या आणि व्हिजिट करायला या. बाय.